3 महिन्यांपूर्वी मुंबईत होर्डिंग कोसळल्यानं अनेकांना जीव गमवावा लागला होता. भविष्यातील धोका ओळखून राज्यात सगळीकडे धोकादायक अवस्थेतील आणि अनधिकृत होर्डिंग उतरवण्याचा आदेश प्रशासनानं दिला होता. त्यानुसार कारवाई करून अनेक ठिकाणची होर्डिंग्ज उतरवण्यात आली. पन्हाळा तालुक्यातील उत्रे इथल्या मुख्य रस्त्यावर असलेलं होर्डिंग वाहनधारकांसाठी धोकादायक ठरत असल्यानं ते उतरवून घेण्याची मागणी होतीये. रस्त्याच्या शेजारी भली मोठी होर्डिंग्ज उभारून वेगवेगळ्या कंपन्यांची जाहिरात केली जाते. 3 महिन्यांपूर्वी मुंबईत मोठं होर्डिंग वादळी वाऱ्यामुळे कोसळलं होतं. त्यामध्ये अनेकांना जीव गमवावा लागला होता. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये या उद्देशानं रस्त्याच्या बाजूला उभारलेली अनधिकृत होर्डिंग्ज काढण्याच्या सूचना प्रशासनाच्या वतीनं देण्यात आल्या होत्या. त्यानुसार कारवाई करून अनेक ठिकाणची होर्डिंग हटवण्यात आली आहेत. दरम्यान पन्हाळा तालुक्यातील उत्रे इथल्या रस्त्याच्या बाजूला अनेक वर्षांपासून होर्डिंग उभारण्यात आलंय. सध्या या मार्गावर कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम सुरू असल्यानं होर्डिंगच्या सभोवतालचा भाग खोदण्यात आलाय. त्यामुळे होर्डिंगचा आधार कमकुवत झाला असून ते कोसळण्याच्या स्थितीत आहे. या मार्गावरून कोतोली, नांदगावकडे जाणाऱ्या वाहनधारकांची नियमित वर्दळ असते. होर्डिंग कोसळून मोठा अनर्थ होण्याअगोदर ते उतरवून घ्यावा अशी मागणी वाहनधारकातून होतीये.